विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, ignite academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. MAHATRANSCOमध्ये निम्नस्तरीय लिपिक पदाच्या जागा सुटलेल्या आहेत. एकूण जागा आहेत 260. खरं तर 1-1.5 महिन्यापूर्वीच जाहिरात आली होती, पण फॉर्म भरण्याची लिंक आता मागच्या 2 दिवसापासून सुरू झालेली आहे. BCom असेल तुमच्यासाठी ही खूप चांगली संधी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये नेमका आपल्याला फॉर्म कसा भरायचा आहे Step-by-Step सगळी माहिती घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर या MAHATRANSCOच्या लिपिक पदासाठी ignite academy च्या माध्यमातून अकाउंट ऑडिटचा पार्ट सोडला तर बाकी जो सिलेबस आहे त्या सिलेबससाठी ही बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या बॅचमध्ये टेस्ट सिरीज, PDF स्वरूपात नोट्स, डाऊट क्लिअरिंग सेशन, 1 वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. तेव्हा ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करून घ्या. आता सगळ्यात आधी तुम्हाला हा फॉर्म भरण्यासाठी MAHATRANSCOच्या वेबसाईटला जायचं आहे. MAHATRANSCOच्या वेबसाईटला गेल्यानंतर अशा पद्धतीने हा पेज ओपन होतं. हे पेज ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला करिअर नावाचं ऑप्शन दिसतंय. या करिअर नावाच्या ऑप्शनला क्लिक केलं की अशा पद्धतीनं हे खाली तुम्हाला ओपन होतं सगळं. हे ओपन झाल्यानंतर ही जी पहिलीच तुम्हाला लिंक दिसते बघा, notification for online application against advertisement number 15/24 to 24/24, हे जे पहिलंच दिसतंय ना याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं हे पुढचं पेज ओपन होतं आणि या पुढच्या पेजवर खऱ्या अर्थानं ही आहे आपली लिंक. या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठी. आता आपलं जे पद आहे ते खाली बघा, लोअर डिव्हिजन क्लर्क या पदासाठी आपण फॉर्म भरणार आहे 24/24. मग इथे या लिंकवरती गेल्यानंतर आपल्याला फॉर्मची प्रक्रिया चालू होते. तर आता ही इथेपर्यंत जे सांगितलं हे जर अवघड वाटत असेल ना तर तुम्ही हा जो व्हिडिओ बघताय या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक मी टाकली डायरेक्ट. या लिंकवरती क्लिक करा, पुढची प्रक्रिया चालू होऊन जाईल ऑटोमॅटिक. तर ह्या लिंकवरती क्लिक केलं की अशा पद्धतीनं हे पेज ओपन होतं. हे पेज ओपन झाल्यानंतर इथे click here for new registration वरती क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर मग अशा पद्धतीने ही बेसिक इन्फो, आता हे जे टप्पे आहेत 6 टप्पे आपल्याला पूर्ण करायचे आहेत. त्यामध्ये बेसिक इन्फो, फोटो आणि सिग्नेचर, डिटेल्स, प्रिव्ह्यू, अपलोड आणि पेमेंट ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी भरायच्या आहेत. चला आता बेसिक इन्फो, आता इथे आपल्याला आपलं पहिलं नाव टाकायचं आहे, त्यानंतर तेच नाव परत कन्फर्म करायचं, मधलं नाव परत तेच नाव कन्फर्म करायचं, लास्टचं आडनाव तेच नाव परत कन्फर्म करायचं. मग या ठिकाणी आपलं फुल नाव हे ऑटोमॅटिक डिस्प्ले होतं. हे नाव डिस्प्ले झालं, याच्या खाली पुन्हा आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे, पुन्हा तोच मोबाईल नंबर कन्फर्म करायचा आहे, एक अल्टरनेटिव्ह म्हणजे पर्यायी मोबाईल नंबर पण एक टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी ईमेल ID जो आहे तो आपला टाकायचा आहे. ईमेल ID टाकल्यानंतर पुन्हा तोच ईमेल ID confirm करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा या ठिकाणी भरायचा आहे. हा कॅप्चा भरल्यानंतर आपण या ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने एक सूचना या ठिकाणी येते. अर्थात ही सूचना असते की are you sure that data entered in is correct as no change. आता तुम्ही जो माहिती भरली ती करेक्ट आहे, त्यामध्ये पुन्हा बदल करता येणार नाही, तुम्हाला खात्री आहे का?
का परत करेक्शन करायचंय काही, अशी सूचना विचारते. आपण या ठिकाणी ओके म्हटलं, ओके म्हटलं की पुन्हा पुढचं पेज अशा पद्धतीने ओपन होतं. आता या ठिकाणी हे आपली रजिस्ट्रेशन नंबर आला आणि आपला पासवर्ड पण आलेला आहे. आता हा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्ही व्यवस्थित याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, प्रिंट काढून घ्या किंवा कुठेतरी लिहून ठेवा, कारण पुढे प्रत्येक टप्प्यावरती आपल्याला हा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड जो आहे तो लागणार आहे, हे लक्षात घ्या. चला आता ही बेसिक इन्फो झाल्यानंतर आता फोटो आणि सिग्नेचर खाली स्क्रोल केलं तुम्ही की या ठिकाणी बघा हा ऑप्शन आला. या ठिकाणी आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. दोन फोटो अपलोड करायचे आहेत, एक आपला फोटो आणि एक लाईव्ह फोटो पण अपलोड करायचा आहे. चला आता एक एक प्रक्रिया समजून घेऊ. इथे आपला फोटो आणि इकडे लाईव्ह फोटो आहे, लक्षात घ्या. आता फोटो बघा इथे चूज फाईल, या चूज फाईलला आपण क्लिक केलं की अशा पद्धतीने आपली गॅलरी ओपन होते, फोनची असेल किंवा लॅपटॉपची असेल. या गॅलरीतनं एक चांगला फोटो आपला जो आहे तो सिलेक्ट करा, तो फोटो ऑटोमॅटिक इथे सेट होऊन जातो आपला. इथे सेट झाल्यानंतर पुढे बाजूचे लाईव्ह फोटो सांगितलं. आता तुम्हाला दोन ऑप्शन दिलेत त्यांनी, हे स्कॅन करून पण तुम्हाला फोटो अपलोड करता येतो आणि इथे तुम्हाला डायरेक्ट कॅप्चर फोटो म्हटलं तरी चालणार, लक्षात घ्या. आता तुम्ही इथे कॅप्चर फोटो म्हटले की डायरेक्ट वेब कॅमेरा चालू होतो, फोटो तुम्ही कॅप्चर करून घ्या, तो फोटो ऑटोमॅटिक सेट होऊन जातो. किंवा या लिंकवर तुम्ही गेलात समजा त्या QR च्या माध्यमातून, त्या लिंकवर गेल्यानंतर मग इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर दिसतो आपला, हा रजिस्ट्रेशन नंबर दिसतो. इथे कॅप्चर फोटो म्हणायचं, कॅप्चर फोटो म्हटलं की कॅमेरा ओपन होतो, फोटो कॅप्चर करून तो ऑटोमॅटिक इथे सेट झाला. बघा दोन्ही ऑप्शन आहे, जे सोपं वाटेल ते करा, काही अडचण नाही. त्यानंतर बघा खाली एक सूचना येते, I confirm that this is my valid photo and also agree to above mention note. म्हणजे ही जी माझी आहे फोटो, हा माझा खरोखरा फोटो आहे, हे आपण इथे डिक्लेरेशन म्हणजे हे फक्त इथे टिक करायचे आहे. टिक केली की अशा पद्धतीने या ठिकाणी बघा इथे आपण टिक केली, ही टिक केल्यानंतर आपल्याला काय म्हणायचंय पुढे नेक्स्ट म्हणायचं आहे. नेक्स्ट म्हटल्यानंतर अशा पद्धतीनं आपली सिग्नेचर पण आली, लक्षात घ्या. हा इकडे चला आपण नेक्स्ट म्हटलं, नेक्स्ट म्हटल्यानंतर आता आपला बेसिक इन्फो झाला, फोटो सिग्नेचर झाला. आता आपल्याला डिटेल्स माहिती भरायची आहे. खाली स्क्रोल करा, डिटेल्स माहिती मध्ये काय काय बघा. आता basic details, advertisement applied for, आता 2-4 एक ॲडव्हर्टाइजमेंट आहेत, नेमकं तुम्हाला कोणत्या ॲडव्हर्टाइजमेंटसाठी फॉर्म भरायचा आहे, तर 24/2024 जो आपला नंबर आहे बघा तो आपण या ठिकाणी टाकला, आपल्या जाहिरातीचा नंबर. त्यानंतर पदाचं नाव आपण टाकलं, lower division clerk finance and accounts. त्यानंतर आपण त्यांनी एक माहिती विचारली, option of zone for posting if selected, जर तुमचं सिलेक्शन झालं तर कोणत्या विभागात तुम्हाला काम करायचंय, तर इथे आपण नाशिक टाकलेलं आहे. त्यानंतर खाली विचारले आता तुम्हाला काय कोणत्या ठिकाणी नोकरी करायची आहे तुम्ही बघा, जागा कशा कशा आहेत ते बघा आणि त्यानुसार मग प्रेफरन्स द्या. त्यानंतर कॅटेगरी ऑफ कॅन्डिडेट्स, अर्थात जात विचारलेली आहे, आपण टाकले कोणत्या कॅटेगरीमध्ये आहोत, तर ओबीसी मध्ये आपण आहोत. ओबीसी मध्ये त्यांनी पुढे विचारलं खाली स्क्रोल केल्यानंतर की post applied under which category, हा इथे आपण ओबीसी केलंय. ओबीसी नंतर त्यांनी सबकास्ट विचारलेली आहे, सबकास्ट कोणती आहे तुमची, आता ओबीसी मध्ये तुमची जी सबकास्ट असेल ती या ठिकाणी टाकायची आपल्याला. त्यानंतर डोमासाईल ऑफ महाराष्ट्र, डोमासाईल तर कंपल्सरी, त्याशिवाय फॉर्मच भरता येत नाही, मग इथे आपण येस म्हणायचंच आहे, डोमासाईल आपल्याकडे असलंच पाहिजे, लक्षात घ्या. मग डोमासाईलला येस म्हटल्यानंतर आपण ते विचारतात की आर you, एक मिनिट, त्यांनी विचारलं आपल्याला, are you person with benchmark disability, तुम्ही दिव्यांग व्यक्ती आहात का असं विचारलेलं आहे. तर आपण या ठिकाणी नाही म्हटलं, लक्षात घ्या. नाही म्हटल्यामुळं खाली हे जे काही ऑप्शन येतात, सब टाईप ऑफ डिसेबिलिटी वगैरे वगैरे, हे सगळे ऑप्शन ऑटोमॅटिक येतात. इथे आपल्याला काही भरायची गरज नाही, लक्षात घ्या. इथे आपल्याला काही भरताच येत नाही, कारण आपण नो म्हटले वरती, आपण हँडिकॅप नाहीये, त्यामुळे इथे खाली काही भरता येत नाही आपल्याला. चला खाली फक्त स्क्रोल करायचं. स्क्रोल केल्यानंतर इथे आपल्याला काही भरायची आवश्यकता नाही. त्यांनी विचारलंय तुम्ही जर हँडिकॅप असाल तर तुम्हाला वेळ वाढून हवाय का एक्झामला, तुम्हाला सब स्क्राईबची गरज आहे का वगैरे वगैरे. आपण नो म्हटल्यामुळे आपल्याला इथे काहीच करता येत नाही. आपण फक्त स्क्रोल करायचं. स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी हा, आता जे विद्यार्थी हँडिकॅप आहेत ते येस म्हटले, त्यांना खालचे सगळे ऑप्शन टिक करता येतील, ज्याची ज्याची गरज आहे ते. ठीक आहे. पुढे त्यांनी काय विचारलं बघा, त्यांनी खाली एक माहिती विचारलेली आहे की हा, हे झालं इथेपर्यंत आपलं. डेट ऑफ हा, if yes certificate number, date of certificate. हा, आता हे सगळं काही गरज नाही. आता इथून पुढे are you person with specified disability covered under the definition of section 2S? 2016चा एक कायदा आहे, त्या कायद्यानुसार तुम्ही दिव्यांग व्यक्ती आहात का असं विचारलेलं आहे. आपण इथे नाही म्हटलं, लक्षात घ्या. पुढे आता जर येस असेल तर ती बाकीची माहिती भरावी लागते, पण आपण नाही म्हटलं त्यामुळे बाकीची माहिती भरायची गरज नाही. पुढे आता त्यांनी खाली काय विचारले बघा, whether possessing caste certificate issued by the appropriate authority. आता तुमच्याकडे जातीचा दाखला आहे का असं विचारलेलं आहे. आपण या ठिकाणी येस म्हटलेलं आहे. आता येस म्हटल्यामुळे त्यांनी काय विचारले पुढे, कास्ट सर्टिफिकेटचा नंबर विचारला आहे, तो नंबर या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. आता ही वरची पण सूचना दिव्यांग उमेदवारांसाठी आहे, लक्षात घ्या. हा, आता इथे कास्ट सर्टिफिकेट विचारला, आपण येस म्हटलं, आपण कास्ट सर्टिफिकेटचा नंबर टाकला. त्यानंतर खाली त्यांनी विचारलं date of certificate, caste certificate कधी आपल्याला मिळालेलं आहे ते आपण या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर whether possessing caste validity, caste validity आहे का, जात पडताळणी प्रमाणपत्र आहे का असं विचारले. सध्या गरज नाही त्याची, असेल तर येस म्हणा, नसेल तर तुम्ही नाही म्हणा, नंतर सबमिट केलं तर चालतं. आपण नाही म्हटलं इथे, लक्षात घ्या. कास्ट व्हॅलिडिटी नंबर, आता आपण नाही म्हटलं मग नंबर टाकायची गरज नाही आहे. त्याची पुन्हा डेट विचारली, त्याची इथे गरज नाही आहे. पुन्हा EWS certificate इथे ऑप्शन येतच नाही काही, ठीक आहे, लक्षात घ्या, कारण आपण बाकीचं कास्टचं आरक्षण घेतलेलं असल्यामुळे हे इथे दिसत नाही. पुढे आता EWS सर्टिफिकेटचा नंबर असेल तर तुम्ही टाकू शकता, म्हणजे जर तुम्ही ऍप्लिकेबल असाल तर, लक्षात घ्या. तसं मी इथे एक नंबर टाकून दिलेला आहे. पुढे डेट ऑफ EWS certificate, जर तुम्ही EWS ला पात्र असाल तर टाकायचं, लक्षात घ्या. बाकी कोणत्याही कॅटेगरीचं आरक्षण तुम्ही घेत नाहीये तरच तुम्ही EWS साठी पात्र असता, लक्षात घ्या. मग ते तसा सर्टिफिकेटचा नंबर. त्यानंतर are you applying under woman reservation, महिला आरक्षण हवंय का, तर ऑब्विस तुम्ही येस म्हणू शकतात हवं असेल तर. आता पुरुष उमेदवार असल्यामुळे आपण इथे काय म्हटलं, नो म्हटलेलं आहे, लक्षात घ्या. पुढे are you merit, तुम्ही गुणवत्ताधारक स्पोर्ट्स पर्सन आहात का, या ठिकाणी ही माहिती विचारली असेल तर येस म्हणा, नसेल तर नाही म्हणा. त्यानंतर तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे का असं विचारलेलं आहे. सर्टिफिकेट असेल तर येस म्हणा, नसेल तर नाही म्हणा. त्यानंतर पोस्ट सर्टिफिकेटचा नंबर विचारलेला आहे. त्यानंतर डेट ऑफ स्पोर्ट्स सर्टिफिकेटचा कधी तुम्हाला मिळालं ते विचारलेलं आहे. आणि पार्टिसिपेटेड इन स्पोर्ट्स ॲट, कोणता खेळ तुम्ही खेळलेले आहेत त्याची माहिती इथे सगळी आपल्याला भरायची आहे. तुमचा रँक किती भरायचा आहे लक्षात घ्या. पुढे आता त्यांनी काय विचारले पुढे, whether possessing a recent non creamy layer certificate issued by the competent authority. तुमच्याकडे नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट आहे का? आता तुम्ही जर कॅटेगरीतनं फॉर्म भरताय, SC ST सोडून बाकी सगळ्यांना नॉन क्रिमिलेयर लागतं, त्यामुळे आरक्षणाचा फायदा घ्यायचा आहे तर नॉन क्रिमिलेयर लागणारच आहे, लक्षात घ्या. तुमच्याकडे ते पण चालू आर्थिक वर्षातलं लागणार आहे. मग त्यांनी तेच विचारलं तुमच्याकडे आहे का, तर आपण इथे येस म्हटलं. पुढे ते विचारतात NCL चा नंबर विचारतात, तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. डेट ऑफ NCL तुम्हाला ते कधी मिळालंय ते टाकायचं आहे. Are you wish to, त्यांनी विचारलेलं आहे तुम्ही ऑर्फन म्हणजे अनाथ आरक्षण तुम्हाला घ्यायचं आहे का असं विचारलेलं आहे. तर या ठिकाणी आपण येस असेल तर येस म्हणा, नसेल तर नाही म्हणा. पुढे मग सब कॅटेगरी ऑफ ऑर्फन, त्यानंतर are you an ex serviceman, तुम्ही माजी सैनिक आहात का, असेल तर येस म्हणा, नसेल तर नाही म्हणा. पुढे तुम्ही जर येस म्हटले तर मग पिरियड ऑफ सर्व्हिस किती वर्ष तुम्ही सेवा केलेली आहे. त्यानंतर are you a departmental candidates, तुम्ही डिपार्टमेंटल कॅन्डिडेट आहात का, तर या ठिकाणी तुम्ही म्हणजेच MSETCL, तुम्ही ओनली MSETCL चे कर्मचारी असाल तरच येस म्हणायचं, नाही तर नाही म्हणायचं. पुढे असाल तर मग तुमचा SAP number विचारलेला आहे. पुढे नॅशनॅलिटी आपण इंडियन टाकलं. Centre of examination preference 1 2 3, तुम्हाला परीक्षा कोणत्या जिल्ह्यामध्ये द्यायची आहे ते विचारलेलं आहे. आपण पहिलं टाकलं नाशिक, दुसरं छत्रपती संभाजीनगर, तिसरं टाकलंय पुणे. एक्झाम द्यायची कुठे ते विचारलेलं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला काय विचारले बघा, पर्सनल डिटेल्स मध्ये तुम्हाला काय भरायचे आता, डेट ऑफ बर्थ, तुमचा जन्मतारीख विचारलेली आहे, ती जन्मतारीख इथे भरा व्यवस्थित. त्यानंतर त्यांनी पुढे विचारलेलं आहे एज कम्प्लिटेड. आता हे ऑटोमॅटिक येतं, जन्मतारीख टाकली का ऑटोमॅटिक या ठिकाणी तुमचं आता सध्या वय किती आहे ते या ठिकाणी येतं. जेंडर विचारलेलं आहे, मेल फिमेल काय आहे, तर आपण मेल टाकले. त्यानंतर do you have a twin brother sister, जुळ्या बहीण भाऊ तुम्हाला आहेत का, तर आपण या ठिकाणी नो टाकलेला आहे, लक्षात घ्या. असेल तर तुम्ही येस टाकू शकतात. पुढे मॅरिटल स्टेटस, तुम्ही लग्न विवाहित आहात की मॅरिड आहात की अनमॅरिड, तर आपण या ठिकाणी अनमॅरिड केलेलं आहे. खाली विचारले फादर्स नेम, या ठिकाणी वडिलांचं नाव, मदर्स नेम आईचं नाव आणि स्पाऊस नेम्स. तर तुम्हाला लग्न झालं असेल, बायको असेल तर बायकोचं नाव, मुलगी असेल तर नवऱ्याचं नाव या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. पुढे तुमच्या नावामध्ये काही बदल आहे का, मग आपण नो म्हटलंय, बदल असेल तर येस टाका. पुढे मग ते माहिती विचारतात, जुनं नाव काय, नवीन नाव काय, ठीक आहे, ते भरायचं या ठिकाणी. ऍड्रेस विचारलाय, मग या ठिकाणी आपला ऍड्रेस टाकायचा आहे, ठीक आहे. या ठिकाणी ऍट पोस्ट काय तुमचं असेल, तालुका, जिल्हा, तुमचं गाव वगैरे, ते या ठिकाणी भरायचं आहे सगळं. हे भरल्यानंतर पुढे तुम्हाला ते तुमचं डिस्ट्रिक्ट, स्टेट, पिनकोड सगळं टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर ते इथे एक ऑप्शन येतो, choose the address for GST invoicing. या ठिकाणी हा ऑप्शन जो आहे टेम्पररी ॲड्रेस आहे आपला की परमनंट ॲड्रेस आहे ते विचारतं, आपण परमनंट ॲड्रेस इथे टिक केलेला आहे. त्यानंतर खाली त्यांनी फी दाखवली, किती फी भरायची आपल्याला, 300 रुपये फी दाखवलेली आहे. ऍप्लिकेशन फी किती, 300 रुपये. पुढे आता या ठिकाणी ही बेसिक माहिती सगळी आपली भरून झालेली आहे. आता खाली स्क्रोल केल्यानंतर काय येतं, खाली क्वालिफिकेशन भरायचं आहे आपल्याला. माझं एक क्वालिफिकेशन जे आहे ते बघा, लक्षात घ्या. या ठिकाणी येस दहावीचं, त्यानंतर बारावीचं. दहावीचा बोर्ड कुठला होता, स्टेट बोर्ड. बारावीचा बोर्ड स्टेट बोर्ड. आता दहावीचे सब्जेक्ट एक सब्जेक्ट टाकला आपण सायन्स, बारावीचा टाकला आपण अकाउंट. आता दहावी तुम्ही कोणत्या वर्षी पास झालाय आणि बारावी कोणत्या वर्षी पास झालाय ते आपण भरलं. ड्युरेशन ऑफ, ठीक आहे. त्यानंतर mode of examination, sorry mode of education, full time, आपण काय पार्ट टाइम शिकलो नाही, फुल टाइम केलंय आपण, ठीक आहे. आता दहावी तुमचं किती वर्षाचं होतं, एक वर्ष, बारावी एक वर्ष, ते आपण या ठिकाणी टाकू शकतात. त्यानंतर तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे पर्सेंटेज, किती मार्क, किती टक्के मार्क मिळाले, हे इथं 80% टाकले, इथे 56% टाकले आपण. क्लास कोणता होता, फर्स्ट क्लास, सेकंड क्लास, जो काय असेल तो क्लास या ठिकाणी टाका. पुढे त्यांनी विचारलेलं आहे ग्रॅज्युएशन. आता या ठिकाणी आपण काय भरलं बघा, बीकॉम भरलेलं आहे, कारण बीकॉम साठीच पोस्ट आहे. आपण बीकॉम भरलं. बीकॉम नंतर त्यांनी विचारलं युनिव्हर्सिटी, आपण पुणे युनिव्हर्सिटी टाकलं. त्यानंतर आपण कोणत्या वर्षी पास झालो, आपण फुल टाइम होतो का, तर होतो, विषय किती होते आणि टक्के किती आहेत आणि कोणता क्लास आहे. पुढे मग पोस्ट ग्रॅज्युएशनचं पण आहे, ते तुम्ही टाकू शकता, त्याची गरज नाही, तर तुम्हाला वाटलं केलं असेल तुम्ही टाकू शकता. त्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर ते विचारतात have you pass MSCIT examination. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, MSCIT झालंय का. आता ह्या परीक्षेला MSCIT compulsory आहे, त्यामुळे आपल्याला इथे येसच म्हणावं लागणार आहे, लक्षात घ्या. नो म्हटलं तर पुढे प्रक्रिया होणारच नाही. आपण MSCIT ला काय म्हटलं, MSCIT ला आपण येस म्हटलं. आता इथे दोन्ही ठिकाणी चुकून टिक झाली आहे. ते विचारतात जर MSCIT नसेल तर पुढे काय विचारले बघा, have you pass equivalent or higher computer qualification as authorise by government of Maharashtra. ठीक आहे, MSCIT नसेल तर MSCITच्या समकक्ष किंवा MSCITचा वरचा काही कम्प्युटरचं नॉलेज तुमच्याकडे आहे का, तसं सर्टिफिकेट महाराष्ट्र शासनाचं तुमच्याकडे आहे का असं विचारलंय. ते नसेल तर मग हे ठीक आहे, दोनपैकी एक काहीतरी लागेल. पुढे मग अशा पद्धतीनं इथे येस म्हटल्यानंतर तुम्हाला पुढे हा तुमचा प्रिव्ह्यू दिसतो, लक्षात घ्या. प्रिव्ह्यू म्हणजे काय, तुम्ही आतापर्यंत जी माहिती भरलेली आहे ती सगळी माहिती तुम्हाला इथे दिसते. आता तुम्हाला फक्त चेक करायचंय सगळं बरोबर भरलंय का, फोटो सिग्नेचर वगैरे सगळं आहे का, आपण जे भरलं तेच या ठिकाणी सगळं दिसतंय, लक्षात घ्या. हे सगळं बघा एज्युकेशनल, हा बस. हे याच्यानंतर ते काय विचारतायत, हे आहे तुमचं डिक्लेरेशन. आता हे सगळी माहिती, डिक्लेरेशन म्हणजे काय की ही भरलेली माहिती सगळी खरी आहे, खोटी आढळल्यास माझ्यावरती कारवाई होईल वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत इथे. इथे फक्त आपल्याला I agree म्हणायचंय. इथे तुम्हाला टिक करायचं. इथे टिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे लक्षात घ्या, इथे कम्प्लीट रजिस्ट्रेशन वरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ते परत एक सूचना येते या ठिकाणी की one completion of registration no change, परत तुम्हाला चेंज करता येणार नाही. तुम्ही नक्की सगळं बघितलं का, येस ओके म्हणा. ओके म्हटल्यानंतर परत एक सूचना आली की खरंच तुम्हाला पुढे जायचं आहे का, कंटिन्यू करायचं आहे का, येस ओके म्हटलं आपण. पुढे मग तुम्हाला अशा पद्धतीनं आता आपलं काय झालं, बेसिक इन्फो झाला, फोटो झाला, डिटेल्स झालं, प्रिव्ह्यू झालं. आता अपलोड करायचं आहे. काय अपलोड करायचंय बघा, थंब इम्प्रेशन.
काय आहे, थंब इम्प्रेशन आहे, म्हणजेच आपल्याला अंगठा द्यायचा आहे. मग आता अंगठा द्यायचा आहे, एका कागदावरती अंगठा द्या आणि फोटो काढून घ्या, तो फोटो इथे अपलोड करायचा आहे. मग या ठिकाणी लेफ्ट थंब, डाव्या हाताचा अंगठा द्यायचा आहे, लक्षात घ्या, तो इथे तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्यानंतर हँड रिटर्न डिक्लेरेशन, आता हँड रिटर्न डिक्लेरेशन हाताने तुम्हाला स्वयं घोषणा लिहून द्यायची आहे किंवा मी दिलेली माहिती सगळी खरी आहे, खोटी आढळल्यास माझ्यावरती कारवाई होईल वगैरे वगैरे. याचा फॉर्मॅट तुम्हाला ऑनलाईन कुठेही मिळतो. तुम्ही जर गुगलला वगैरे टाकलं ना hand written declaration for examinations किंवा ऑनलाईन कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन असं काही टाका, किंवा ignite academy च्या टेलिग्राम चॅनलला पण तुम्हाला हे उपलब्ध करून देण्यात येईल, काळजी करू नका, ठीक आहे. किंवा ignite academy संपर्क करा, तुम्हाला पर्सनली पण आमची टीम पाठवून देईल. हे हँड रिटर्न डिक्लेरेशन हाताने लिहायचं, सही करायची, फोटो काढायची आणि या ठिकाणी अपलोड करून टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हा जो कॅप्चा आहे, सिक्युरिटी कॅप्चा, हा या ठिकाणी भरायचा आहे. हा भरल्यानंतर तुम्ही खाली जर स्क्रोल केलं तर अशा पद्धतीने तुम्हाला हे परत एक लिस्ट दिसते की हे डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सादर करावे लागतील असं त्यांनी सांगितलंय. आता या ठिकाणी 10वी 12वीचं सर्टिफिकेट लागेल, त्यानंतर तुम्हाला नावामध्ये बदल असेल तर त्या संदर्भातला दाखला लागेल, क्वालिफिकेशन म्हणजे तुमचं BCom झाले त्याचं त्या संदर्भातला सर्टिफिकेट लागेल, तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तर ते लागेल, EWS लागेल असेल तर, NCL असेल तर ते लागेल, मेडिकल सर्टिफिकेट असेल तर ते लागेल, स्पोर्ट्स सर्टिफिकेट असेल तर ते लागेल, लक्षात घ्या. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट आपण जर येस म्हटलं असेल तर तेही लागणार आहे, व्हॅलिडिटी आपण येस म्हटलं असेल तर तेही लागणार आहे, डोमासाईल तर 100% लागतंच तर तेही लागणार आहे. त्याच पद्धतीनं मराठी नॉलेज सर्टिफिकेट, तर आता आपल्याला शाळेमध्ये जर मराठी हा विषय असेल तर आपल्याला वेगळं कुठले सर्टिफिकेट देण्याची गरज नसते. शाळेमध्ये मराठी विषय नसेल तर मग आपल्याला ते वेगळं सर्टिफिकेट लागतं, ठीक आहे. पुढे आणि ऑर्फन असेल तर ऑर्फनचं सर्टिफिकेट. अशा पद्धतीने बघा आता हे सगळं तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस लागणार आहे, हे लक्षात घ्या. मग या ठिकाणी नंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट म्हणायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट म्हटलं की पुढे मग अशा पद्धतीने are you sure that data entered is in is correct as no change, तुम्ही जे आतापर्यंत भरले ते सगळं बरोबर आहे ना, खात्री केली ना, तर येस आपण ओके म्हटलं. ओके म्हटल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पुढे पुन्हा एकदा फी भरण्यासंदर्भात एक पुढे पेज दिसतं आपल्याला. अमाऊंट 300 रुपये भरायचे आपल्याला. इथे आपण हा सिक्युरिटी कोड हा कॅप्चा या ठिकाणी भरा. हा कॅप्चा भरल्यानंतर आपण या ठिकाणी सबमिट म्हणा. सबमिट म्हटल्यानंतर तुम्हाला पुन्हा ते विचारतात do you want to proceed for payment, पेमेंटसाठी पुढे प्रक्रिया करायची आहे का, तर आपण या ठिकाणी ओके म्हटलं. ओके म्हटल्यानंतर अशा पद्धतीने हे पेमेंटचे option, debit card credit card वापरून तुम्ही पेमेंट करू शकता, ठीक आहे. मग आता आपण इथे काय केलं, QR ला आपण सिलेक्ट केलं, आपल्याला QR ने पेमेंट करायचं आहे. मग QR ला सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी अशा पद्धतीनं तुम्ही इथे तुम्हाला 300 रुपये दिसते पेमेंट. इथे तुम्हाला काय करायचंय, इथे टिक करायची भीम किंवा UPI. इथे मेक पेमेंट म्हणायचं आहे. मेक पेमेंट म्हटल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला हे दिसतं किती पेमेंट भरायचं आहे, तुम्हाला 300 रुपये भरायचं आहे. ठीक आहे. मग त्यानंतर इथे तुम्हाला प्रोसीड फॉर पेमेंट किंवा प्रोसीड विथ पेमेंट म्हणायचं आहे. हे म्हटल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं एक तर तुम्हाला इथे UPI ID टाकावं लागेल. हे नसेल टाकायचं तर डायरेक्ट हे जे स्कॅनर दिसतंय हे स्कॅनर तुम्ही फोन पे वरून डायरेक्ट स्कॅन करून घ्या, तुमचं 300 रुपये पेमेंट कट होईल. आणि इथे मेक पेमेंट म्हटलं तुम्ही की संपला विषय. म्हणजे हे भरलं तर इथे मेक पेमेंट म्हणा किंवा हा QR code scan करून डायरेक्ट पेमेंट करा तरी पण चालणार आहे. पेमेंट झालं की फॉर्म तुमचा सक्सेसफुली भरून झाला, विषय संपला. मग पेमेंट झाल्यानंतर तो जो फॉर्म तुमचा भरून झालाय ती सूचना येते, तिथे तुम्हाला पुन्हा ऑप्शन येतो की तुम्हाला फॉर्मची प्रिंट काढायची का किंवा फॉर्म तुम्हाला डाउनलोड करायचा आहे का. मग तुम्ही डाउनलोड करा किंवा प्रिंट काढून घ्या, संपला विषय. इथेपर्यंत आपल्याला प्रक्रिया करायची. एकदा पेमेंट झाला की फॉर्म तुमचा सक्सेस झाला, तुम्ही ती प्रिंट डाउनलोड करा करू नका तो विषय महत्वाचा नसतो. तुमच्याकडे फक्त रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड असणं गरजेचं आहे. चला मग अशा पद्धतीने तुम्हाला ही एक महत्वाची अपडेट द्यायची होती, फॉर्म कसा भरायचा. आता हा व्हिडिओ थोडा फास्ट मी यासाठी घेतला कारण आता जवळजवळ 20 मिनिटं झाले हा व्हिडिओ आपला चालू आहे. व्हिडिओची ड्युरेशन जो आहे तो कमी व्हावा म्हणून थोडं फास्ट बोललो मी. काही अडचण वाटत असेल या व्यतिरिक्त पण आता एवढी माहिती सांगितल्यावरती काही अडचण असेल असं मला वाटत नाही, तरी काही अडचण असेल तर तुम्हाला नंबर देतो अकॅडमीचा, नंबरला कॉल करा, तुम्हाला सगळी माहिती उपलब्ध होईल. तत्पूर्वी ignite academy च्या माध्यमातून या निम्नस्तरीय लिपिक पदासाठी ज्या 260 जागा आहेत त्यासाठी अकाउंट आणि ऑडिटचा भाग सोडला तर बाकी जो सिलेबस आहे त्यासाठी ignite academy ची आपली ही एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. आपलं ॲप आहे ignite academy चं, ते डाउनलोड करा आणि ही बॅच जॉईन करून घ्या. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे सर्व एक्झाम बाबतचे नवीन नवीन अपडेट्स प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या ignite academy चे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.